हां, नमस्कार. मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी. बघा, निसर्गरम्य असं वातावरण आहे. सूर्य आता अस्ताला चाललेला सूर्य अगदी टेकडीच्या पायथ्याशी. बघा, यामध्ये आता आपल्याला एक शब्दाचं चिंतन करायचं आहे, कृतज्ञता हा शब्द. या कृतज्ञता या शब्दावर चिंतन करत असताना आतापर्यंत आपण मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान, प्रेरणा, अपयश, सत्य, संशय, कीर्ती, प्रेम, निष्ठा, भक्ती या शब्दावर चिंतन केलेलं आहे. आता आपण करूया चिंतन कृतज्ञता या शब्दावरती. कृतज्ञता ह्या शब्दावरती चिंतन करताना कृतज्ञता म्हणजे काय, तर कृतज्ञता म्हणजे सहकार्याची जाणीव ठेवणे. ज्यांनी कोणी आपल्याला मदत केलेली असते त्या मदतीला आपण विसरलं नाही पाहिजे. ते उपकार, ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले असतात संकटाच्या वेळेस, इतर वेळेस जे उपकार असतात, म्हणून आईवडिलांचे हे कृतज्ञता भावाने आपण त्यांचा स्वीकार केला पाहिजे. कारण की ते त्यांनी आपल्याला त्यांचे उपकार एवढे असतात की ते आपण फेडू शकत नाही. ते त्यांचे एवढे ऋणी आपण असाल, मरेपर्यंत ऋणी असतो की आपल्या अंगावरतील कातळ्याची चप्पल घालून त्याच्या पायातही जरी घातली आईवडिलांच्या, तरी पण आपण त्यांचं कृतज्ञता नाही, त्यांचे कृतज्ञतेच्याही पलीकडे जाऊन त्यांचे ऋण आपण फेडू शकत नाही. एवढं महान कार्य त्यांच्याकडून घडलेलं असतं. तसंच समाजातील काही लोक असतात, ते आपल्यालाही सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये सहकार्य करत असतात. आणि असं सहकार्य केल्यानंतर आपण त्या कृतज्ञते भावने वागलो पाहिजे की ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्या लोकांची जाणीव आपण ठेवली पाहिजे. म्हणजे म्हणून त्याला समानार्थी शब्दामध्ये आपण म्हणतो त्यांचा आभार मानला पाहिजे, त्यांना आपण धन्यवाद दिला पाहिजे, त्यांच्या प्रसंगी कौतुक केलं पाहिजे, तसंच त्यांची प्रशंसा केली पाहिजे आणि चार लोकात त्यांना आपण सांगितलं, त्यांच्याबद्दलची माहिती आपण दिली पाहिजे की या व्यक्तीने आपल्याला सहकार्य केलेलं आहे, यांच्यामुळं माझं भविष्य उज्ज्वल झालं, असा कृतज्ञता भाव आपण ठेवला पाहिजे. म्हणून हा कृतज्ञता भाव कुणाबद्दल असायला पाहिजे? हा कृतज्ञता भाव आपल्या गुरुबद्दल असला पाहिजे, आपल्या आईवडिलाबद्दल असला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य संकटाच्या वेळेस सहकार्य केलं त्यांच्याबद्दल त्याच्याप्रती असलेला पाहिजे. परंतु संख्या आता दिवसेंदिवस कृतज्ञता भाव ठेवणाऱ्याची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आणि कृतज्ञता म्हणजे केलेले उपकार विसरणे, म्हणजे हा भाव आता जास्तीत जास्त निर्माण होत चाललेला आहे. कृतज्ञता भाव निर्माण होत चाललेला आहे आणि कृतज्ञता भाव संपत चाललेला आहे. म्हणून एक मराठीत म्हण आहे, गरज सरो वैद्य मरो. जेव्हा शरीराला रोग असते तेव्हा आपल्याला त्या वैद्याची आठवण येते आणि रोग बरा झाला की मग त्या वैद्याची किंवा डॉक्टरची किंवा कोणाची जो काय आपल्याला सहकार्य करते त्याची आपल्याला आठवण येत नाही. म्हणून यामध्ये म्हटलेलं आहे, भावभक्तीने वंदू तुझे पाय आता तुझ्या चरणी अर्पली कृतज्ञता हीच खरी सेवा. म्हणून आपल्याला खरी सेवा परमेश्वराजवळ किंवा कुठे करायची असेल तर कृतज्ञता भावाने केली पाहिजे. परमेश्वरा, तू मला इतके दिवस जगवलं आणि एवढंच माझं आरोग्य ठणठणीत ठेवलं, मला व्यवस्थित चांगली बुद्धी दिली, सगळ्या गोष्टी दिले, सगळ्या गोष्टी माझ्याकडनं चांगले होऊन आलेल्या आहे, असा कृतज्ञता भाव ठेवून त्याच्या चरणी आपण नतमस्तक व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण राहिलो पाहिजे. म्हणून कृतज्ञता भावना आपल्या जर अंगात असली तर आपण ते नेहमी स्वप्न पूर्ण व्हावं दे, आपण नेहमी कृतज्ञता भावनेने असलो पाहिजे, म्हणजे आपली स्वप्न पूर्ण होतात. आतून आपण समाधानी असलो की कृतज्ञता भाव आपोआप निर्माण होतो आणि आपण आतून समाधानी नसलो तर कृतज्ञता भाव निर्माण होत नाही. आणि कृतज्ञता भाव त्याच्याजवळ होतो, खरंच तो समाधानी असतो, तो कृतज्ञता भावाने करत असतो. नाही तर कितीही कोणी करत असलं आणि जेव्हा आतून समाधानी नसलो त्याच्या मुखातून कधीही कृतज्ञता भाव निघत नसते. म्हणून आपले वास्तव जीवन जर घडवायचे असेल तर आपल्याला आपले चांगले विचार निर्माण केलेले पाहिजे. म्हणजे सकारात्मक विचार आपण केले तर आपल्याला आपले वास्तव जीवन घडविण्यामध्ये आपल्याला सिंहाचा वाटा निर्माण करता येतो. अन्यथा कृतज्ञता नाही आणि कृतज्ञ ही भावना जर ठेवली तर लोकही काही लोक सहकार्य करतील आणि कालांतराने ते तुम्हाला विसरून जातील. आणि काही लोक असेही आहेत की किती तुम्ही दुसऱ्यांना सहकार्य करा पण ते विसरतातच, मुळातच विसरतातच. म्हणून हे विसरण्याची म्हणजे कशी मतलबीपणा त्याला म्हणतात, आपमतलबी. म्हणून आपमतलबी लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तरी पण जो कृतज्ञता भावनेने जीवन जगतो तो दुसऱ्यांवर उपकार करतो, त्याच्यासाठी भगवान के यहाँ देर है मगर अंधेर नाही. म्हणजे त्याला कोणी फसवलं काय, त्याचं कोणी लुबाडून खाल्लं काय, तो कृतज्ञ भावाने तो सहकार्य करतो, त्याला काही कोणी डिवसलं काय, त्याला वाईट याच्यात वाळीतही टाकलं काय, तरी तो आपला जो स्वभाव आहे कृतज्ञ भावाचा तो सोडत नाही, तो एक ना एक दिवस यशस्वी होतो. म्हणून आपला कृतज्ञता भाव सोडला नाही पाहिजे आणि कृतज्ञता भावनेने आपण जगलो पाहिजे. आणि हा शब्द म्हणून आपण घेतलेला आहे. धन्यवाद. असं आपण या कृतज्ञता या शब्दासाठी संतावर आपण चिंतन केलं. जय गुरुदेव, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा वेळेस आपण सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेस आपण एक चिंतन घेऊन येत असतो. तर हे चिंतन घेऊन आलेलो होतं. असा निसर्ग सुंदर अशा वातावरणामध्ये आपण थोडं चिंतन करत असतो. अशा प्रकारे आपण हा एक प्रत्येक शब्दाचा अर्थ जाणून घ्यावा आणि हा सकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये निर्माण व्हावा म्हणून हा छोटासा एक प्रयत्न आहे. जय गुरुदेव, जय गुरुदेव, धन्यवाद.